जी डी पी मध्ये होणारी जबरदस्त वाढ आणि इन्व्हेस्टर्सचा सकारात्मक कल यामुळे भारत दोन हजार तीस पर्यंत जगातील सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज जागतिक ब्रोकरेज फर्म गोल्डमन सॅक्सने वर्तवलेला आहे. गोल्डमन सॅक्सने असं सांगितलेलं आहे की भारताचं इन्कम गेल्या काही वर्षामध्ये स्थिर झालेलं आहे. जागतिक गोंधळाच्या परिस्थितीमध्ये देखील भारत या देशाची अर्थव्यवस्था मजबूत आहे. निफ्टीचं एकूण इन्कम आणि मार्केट कॅप गेल्या पाच वर्षामध्ये अठरा टक्के सीएजीआर या दराने वाढलेला आहे. गोल्डमन सॅक्सच्या मते जसजशी यामध्ये वाढ होत जाईल तसतसा प्रॉफिट देखील वाढत जाणार आहे. त्यामुळं भारतीय शेअर मार्केटमध्ये येणाऱ्या काळात तुफान वाढ होण्याचे संकेत आहेत. गोल्डमन सॅक्सने येणाऱ्या काळामध्ये कोणते वीस स्टॉक आहेत ते तेजीमध्ये येतील याची माहिती त्यांच्या अहवालामध्ये दिलेली आहे. ते शेअर्स कोणते आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर पैसा पाणीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, नाहीतर अशी जी कामाची माहिती आहे ती तुम्ही सातत्यानं मिस करत राहाल. चला तर मग गोल्डमन सॅक्सनं बाईंगचा कॉल दिलेले वीस स्टॉक्स कोणते आहेत ते एक एक करून आता पाहूया. गोल्डमन सॅक्सच्या यादीतील पहिली कंपनी आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. मार्केट कॅपच्या बाबतीमध्ये ही देशातली सगळ्यात मोठी किंवा व्हॅल्युएबल कंपनी आहे. कंपनीच्या शेअर्सची किंमत सध्या तीन हजार रुपयांच्या आसपास आहे. कंपनीचं मार्केट कॅप वीस पॉईंट चोवीस लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झालेलं आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये या स्टॉकने एकशे बत्तीस टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. दुसरी कंपनी आहे लार्सन अँड टुब्रो, अर्थातच L and T. L and T ही आज जगातल्या टॉप फाईव्ह कन्स्ट्रक्शन कंपन्यांपैकी एक आहे. जगातील तीसहून अधिक देशांमध्ये कंपनी काम करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप पाच लाख एकोणीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत साधारणपणे सदोतीसशे पन्नास सदोतीसशे साठ रुपयांच्या आसपास आहे. या स्टॉकनं गेल्या पाच वर्षामध्ये एकशे बावन्न टक्के रिटर्न दिलेले आहेत. तिसरी कंपनी आहे N T P C. N T P C limited ही भारतातील सगळ्यात मोठी वीज उत्पादक कंपनी आहे. कंपनी ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप चार लाख तेवीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. स्टॉकची किंमत जवळपास चारशे वीस ते चारशे तीस चारशे चाळीसच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये दोनशे सत्तर टक्के इतके भरघोस रिटर्न दिलेले आहेत. चौथी कंपनी आहे Mahindra and Mahindra. Mahindra and Mahindra market captcha बाबतीमध्ये देशातली दुसरी सगळ्यात मोठी ऑटो कंपनी आहे. सध्या या कंपनीचा मार्केट कॅप तीन लाख पंच्याण्णव हजार कोटी आहे. आज कंपनीच्या शेअर्सची किंमत दोन पॉईंट बावन्न टक्क्यांनी वाढून जवळपास एकतीसशे सत्तर रुपयांच्या आसपास गेलेले आहे. कंपनीच्या शेअर्सने गेल्या पाच वर्षामध्ये चारशे बासष्ट टक्के रिटर्न दिलेले आहेत. पाचवी कंपनी आहे अल्ट्राटेक. अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड ही भारतातील बहुराष्ट्रीय सिमेंट कंपनी आहे. ग्रे सिमेंट, रेडीमिक्स कॉन्क्रीट आणि पांढऱ्या सिमेंटची म्हणजेच व्हाईट सिमेंटचं उत्पादन करणारी ही देशातली सगळ्यात मोठी कंपनी आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप तीन लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. शेअरची किंमत बारा हजार रुपयांच्या आसपास आहे.
या स्टॉकनं गेल्या पाच वर्षामध्ये एकशे चौऱ्याहत्तर टक्के रिटर्न दिलेले आहेत. सहावी कंपनी आहे power grid. Power grid corporation of India he P S U आहे, म्हणजेच सरकारच्या मालकीची कंपनी आहे. देशाच्या वीज क्षेत्रामध्ये कंपनी महत्वाची भूमिका बजावते आहे. सध्या मार्केट कॅप जी आहे कंपनीची ती तीन लाख तीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत तीनशे पासष्ट रुपयांच्या जवळपास आहे. या स्टॉकने पाच वर्षामध्ये दोनशे पंचवीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. सातवी कंपनी आहे अदानी पोर्ट्स. अदानी पोर्ट ही अदानी समूहातील सगळ्यात महत्वाच्या कंपन्यांपैकी एक कंपनी आहे. खाजगी बंदरे आणि लॉजिस्टिक्ससाठी ही भारतातली सगळ्यात मोठी कंपनी आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप तीन लाख दहा हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत चौदाशे सत्तर रुपयांच्या आसपास आहेत आणि गेल्या पाच वर्षामध्ये या शेअरने दोनशे साठ टक्के रिटर्न दिलेले आहे. आठवी कंपनी आहे इंडिगो. इंडिगो अर्थातच देशातली सगळ्यात मोठी विमान कंपनी आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आज देशाच्या बाजारपेठेमध्ये या कंपनीचा सगळ्यात जास्त हिस्सा आहे. देशातील निम्म्याहून अधिक प्रवासी जे आहेत ते या विमान कंपनीने प्रवास करतात. सध्या कंपनीचं मार्केट कॅप जे आहे ते एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत साधारणपणे अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे रुपयांच्या जवळपास आहे. या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये एकशे एकोणसाठ टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. आपली नववी कंपनी आहे Eicher Motors. Eicher Motors Limited ही ऑटोमोबाईल कंपनी प्रामुख्यानं मोटरसायकल आणि व्यावसायिक वाहनांची निर्मिती करते. कंपनीचा एक प्रमुख ब्रँड तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तो म्हणजे रॉयल एनफिल्ड हा आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप एक पॉईंट छत्तीस लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत पाच हजार रुपयांच्या आसपास आहे आणि शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये एकशे ऐंशी टक्के रिटर्न दिलेले आहेत. दहावी कंपनी आहे हॅवेल्स. हॅवेल्स इंडिया लिमिटेड ही कंपनी इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स बनवते. कंपनीचा व्यवसाय जो आहे तो जगभर पसरलेला आहे. हॅवेल्सची उत्पादने पन्नासहून अधिक देशांमध्ये विकली जातात. सध्या या कंपनीचं मार्केट कॅपिटल एक पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. शेअरची किंमत जवळपास दोन हजार रुपयांच्या आसपास आहे. या शेअरनं गेल्या पाच वर्षामध्ये एकशे त्र्याऐंशी टक्के रिटर्न दिलेले आहेत. अकरावी कंपनी आहे पॉलीकॅब. पॉलीकॅबचा मुख्य व्यवसाय म्हणजे इलेक्ट्रिक केबल्स बनवायच्या. ही देशातील आघाडीची केबल्स म्हणजेच वायर बनवणारी कंपनी आहे. वायर व्यतिरिक्त ही कंपनी पंखे बनवते, लाइटिंग बनवते, इलेक्ट्रिक स्विचचं देखील मॅन्युफॅक्चरिंग करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप हे एक लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. शेअरची किंमत सदुसष्टशे तीस रुपयांच्या जवळपास आसपास आहे. कंपनीच्या शेअरनं गेल्या पाच वर्षामध्ये आठशे पासष्ट टक्के रिटर्न दिलेले आहेत. बारावी कंपनी आहे अशोक लेलँड. अशोक लेलँड ही ऑटोमोटिव्ह उत्पादक कंपनी आहे. ही कंपनी आता हिंदुजा ग्रुपच्या मालकीची झालेली आहे. अशोक लेलँड ही जगातली चौथी सगळ्यात मोठी बस बनवणारी कंपनी आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप सत्तर हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत दोनशे चाळीस रुपयांच्या जवळपास आहे. या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये दोनशे पस्तीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. तेरावी कंपनी आहे फिनिक्स मिल्स.
फिनिक्स मिल्स लिमिटेड ही रिअल इस्टेट सेक्टरमधली कंपनी आहे. कंपनी मॉल डेव्हलपमेंट अँड ऑपरेशन्समध्ये काम करते. आज ही कंपनी रिअल इस्टेट डेव्हलपमेंटमध्ये एक महत्वाचं नाव आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप पासष्ट हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअर्सची किंमत
सतराशे पन्नास रुपयांच्या जवळपास आहे.
शेअरनं गेल्या पाच वर्षामध्ये चारशे सत्तावीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. चौदावी कंपनी आहे उनो मिंडा. उनो मिंडा ही कंपनी ऑटोमोटिव्ह उत्पादने आणि सिस्टीम्स तयार करते. ही कंपनी सहा दशकांहून अधिक काळ ऑटोमोटिव्ह क्षेत्रामध्ये काम करते. कंपनीचे ऑपरेशन जे आहेत ते भारत, आशिया, दक्षिण आणि उत्तर अमेरिका, युरोपमध्ये देखील चालतात. सध्या कंपनीचं मार्केट कॅप सहासष्ट हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत अकराशे पन्नास रुपयांच्या जवळपास आहे. कंपनीच्या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये पाचशे एक्क्याण्णव टक्के रिटर्न दिलेले आहेत. पंधरावी कंपनी आहे हिताची एनर्जी. हिताची एनर्जी ही जगातील एक आघाडीची तंत्रज्ञान कंपनी आहे जी उत्पादने आणि सेवा पुरवण्याचे काम करते. हिताची एनर्जीच्या उत्पादनांमध्ये ट्रान्सफॉर्मर्स, हाय व्होल्टेज उपकरणे, रिन्युएबल एनर्जी यासारख्या सेवांचा समावेश आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत तेरा हजार पाचशे रुपयांच्या आसपास आहे. या कंपनीच्या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये सतराशे सत्याऐंशी टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. सोळावी कंपनी आहे ॲस्ट्रल. ॲस्ट्रल ही विविध प्रकारचे पाईप्स आणि फिटिंग्स बनवणारी कंपनी आहे. ही देशातली आघाडीची कंपनी आहे. बरीच वर्षे सलमान खान या कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर होता. सध्या कंपनीचं मार्केट कॅप चौपन्न हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे, तर शेअरची किंमत जवळपास दोन हजार रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये दोनशे सात टक्के रिटर्न दिलेले आहेत. सतरावी कंपनी आहे embassy R E I T. Embassy R E I T ही भारतातली पहिली पब्लिकली लिस्टेड रिअल इस्टेट गुंतवणूक ट्रस्ट म्हणजेच आर ई आय टी, ज्याला रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट असं म्हटलं जातं, ती कंपनी आहे. ही company Bangalore, Mumbai, Pune, Delhi, N C R region, Chennai आणि भारतातील प्रमुख शहरांमध्ये काम करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप सदतीस हजार कोटी रुपयाच्या आसपास आहे. शेअर जवळपास चारशे रुपयांच्या आसपास आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये कंपनीने साधारणपणे पंधरा ते वीस टक्क्यांच्या आसपास रिटर्न दिलेले आहेत. अठरावी कंपनी आहे कजारिया सिरॅमिक्स. कजारिया सिरॅमिक्स हे टाईल्स उद्योगातलं आघाडीचं नाव आहे. ही कंपनी भारतातली सगळ्यात मोठी टाईल उत्पादक कंपनी आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप चोवीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे, तर कंपनीच्या शेअरची किंमत पंधराशे रुपयांच्या जवळपास आहे. या स्टॉकनं गेल्या पाच वर्षामध्ये एकशे अडुसष्ट टक्के रिटर्न दिलेले आहेत. एकोणीसावी कंपनी आहे blue dart. Blue dart express ही दक्षिण आशियातली म्हणजे साऊथ एशियामधली प्रमुख एक्सप्रेस एअर आणि वाहतूक आणि वितरण कंपनी आहे. ही कंपनी भारतातील पंचावन्न हजार चारशे पेक्षा जास्त लोकेशन्समध्ये मालाची सुरक्षित वाहतूक ने आण करण्याचं काम करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप वीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअरची किंमत आठ हजार दोनशे रुपयांच्या जवळपास आहे. या शेअरनं गेल्या पाच वर्षामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. आता गोल्डमॅन सॅक्सनं बाय सिग्नल दिलेली विसावी कंपनी आहे अँबर एंटरप्राइजेस. अँबर एंटरप्राइजेस ही कंपनी जी आहे ती पंजाबमधली कंपनी आहे. हीटिंग आणि व्हेंटिलेशन उपकरणे जी आहेत ती तयार करण्याचं काम करते. ही कंपनी प्रामुख्यानं refrigerators, heat exchangers, air conditioners, vacuum forming आणि लाईट उत्पादने तयार करण्याचं काम करते. सध्या कंपनीचं मार्केट कॅप सोळा हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे, तर कंपनीच्या शेअरची किंमत चार हजार सातशे रुपयांच्या आसपास आहे. या कंपनीच्या शेअरने गेल्या पाच वर्षामध्ये चारशे अडोतीस टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे आहेत गोल्डमॅन सॅक्सने बाय सिग्नल दिलेले वीस स्टॉक्स. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला फक्त माहिती देण्याच्या दृष्टीने बनवलेला आहे. तुम्ही यापैकी कुठल्याही शेअरमध्ये जर गुंतवणूक करणार असाल तर त्याचा आधी व्यवस्थित अभ्यास तुम्ही स्वतः करा, तुमच्या गुंतवणूक सल्लागाराबरोबर चर्चा करा आणि मगच गुंतवणुकीचा निर्णय घ्या. कारण क्रिप्टो मार्केट, Share Market किंवा म्युच्युअल फंडातील इन्व्हेस्टमेंटमध्ये जोखीम असते, त्यामुळे फायद्याप्रमाणे तुम्हाला नुकसान देखील होण्याची शक्यता असते. बाकी फायनान्शियल आणि शेअर मार्केटच्या लेटेस्ट अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर Paisa Panila नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.